आणि सुटलेलं बघा बघा इकडे राणा आणि अर्जुन आणि तिकडे बकासुर आणि सजावा आणि आत्ता आलेल्या शर्तीमध्ये दहावी साठ विजय धन्यवाद डावी साईट आता आलेल्या शर्तीमध्ये दहावी साठ विजय धन्यवाद अरे गौरव खुने कुणी करू नका खेळ या खेळामध्ये कुणी गौरव करू नका लक्षात ठेवा आपल्याला आपला आनंद सो करायचा करतो आपला घरी लवकर आहे या ठिकाणी कुठल्या प्रकारे आनंद साधा करायचा शरद मैत्रीपूर्ण आहे अरे एका एका माणसानं पाकिट मारलेलं आहे जेवढे पैसे असेल तेवढे घ्या फक्त पाकिट आणून द्या त्याचे कागदपत्र आहेत त्याच्या पाकिटमध्ये सोनादेव प्रसन्न अग्निमत्ता प्रसन सुलतानगुरु तेंगर फिरंडी सैन उजवी दोन बादला या गो जोडले जोरले त्यांनी बलाशर गायकर गोलवली